जुन्नर आपटाळे रोडवरती भीषण अपघात झालाय. 2 सप्टेंबरला सायंकाळी जुन्नर आपटाळे रोडवरती भीषण अपघात झाला. समोरासमोर दोन दुचाकींच्या धडकेमध्ये 4 जण गंभीर झालेत. या जखमींना तात्काळ जुन्नर येथील सरकारी रुग्णालयामध्ये हलविण्यात आले. योग्य तो उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथे पाठवण्यात आले. जखमींमध्ये येणेरे येथील संतोष मोघे, जुन्नरमधील जुगल दास, लक्ष्मण रॉय, शैलेंद्रनाथ बाबजी यांचा समावेश आहे. अपघात झाल्याचे समजता शिवजन्मभूमी सांस्कृतिक समितीचे सदस्य रमेश हांडे, संतोष कबाडी, संजय खंडागळे, बाळासाहेब गाजरे, संजय वराडी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रुपेश कवडे, सदैव तत्पर असणारे जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, शिवनेरी ॲम्ब्युलन्सचे प्रशांत कबाडी, येणेरे गावचे सामाजिक कार्यकर्ते अमोल भुजबळ, सोमतवाडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष राऊफ इनामदार आदींनी जखमींना तातडीने उपचारासाठी दाखल करायला मदत केली.
जुन्नर आणि आपटाळे रस्त्यावर सोमतवाडी गावामध्ये दोन टू व्हीलरमध्ये अत्यंत भीषण असा अपघात झाला. त्या अपघाताच्या वेळी रस्त्यावर ते दोन टू व्हीलरचा समोरासमोर अपघात झाल्यामुळं 4 तरुण इतके गंभीर जखमी झाले. मी खरोखर जुन्नरच्या आपत्ती व्यवस्थापन टीमचं मी आभार मानतो, रेस्क्यू टीमचं, त्याच्यामध्ये आमचे हांडे साहेब असतील, कबाडी साहेब असतील, रोप शेठ इनामदार असतील, रुपेशजी कवडे साहेब असतील, जगताप साहेब असतील आणि संजयभाऊ खंडागळे असतील, या बाळासाहेब पाटील साहेब असतील, या सर्व टीमचं मी आभार मानतो. का कोण कुठलं हे माहीत नसताना ही सर्व टीम अत्यंत माणुसकीच्या नात्याने त्या ठिकाणी धावली आणि त्या पेशंटला उचलून या ठिकाणी आणलं. त्यातला एक तरुण आमच्या येणेरच्या ठाकरवाडीमधील संतोष मध्ये म्हणून होता. 3 तरुण आपल्या जुन्नर येथे उदरनिर्वाह करायला आलेले राजस्थानी कारागीर होते सेंटरिंगचे. चौघांची तब्येत इतकी गंभीर होती का चौघांना 2 ॲम्ब्युलन्समध्ये आज पुण्याला आपल्याला हलवावं लागलं. आणि डॉक्टरांचं सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो आणि मीडियाचा सुद्धा आभार मानतो. आपण सर्वांनी या ठिकाणी पळापळ करून त्यामध्ये आमचे ॲम्ब्युलन्सचे खरोखर त्यांना देवदूत मानावं लागेल, कबाडी साहेब, पुन्हा आमचे गाढवे साहेब यांनी खरोखर या ठिकाणी 5 मिनिटांमध्ये 4 पेशंट 2 ट्रिप मारून आणणं खूप जिकरीचं होतं आणि ट्रॅफिक इतकी जाम झाली होती का त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा, आम्ही जागेवर असताना सुद्धा पेशंटला इथपर्यंत आणताना खूप ट्रॅफिकची अडचण झाली. पण खरोखर त्या आता मी देवाकडे प्रार्थना करतो की त्या चारही पेशंटला चांगला इलाज भेटो आणि या सर्व टीमचा मी आभार मानतो.
जुन्नर आपटाळे रस्ता हा सतत वाहता असतो. यामध्ये ठिकठिकाणी रस्त्यावरती पडलेले खड्डे अपघाताला कारणीभूत ठरतायत. या अगोदर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील प्रवाशांना खडी साखर खा आणि खड्ड्यातून जा असं म्हणत रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत लवकरात लवकर खड्डे बुजवून रस्ता दुरुस्त करा असे आवाहन विद्यमान आमदार अतुल बेनके आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना मीडियाच्या माध्यमातून केलं होतं.
मात्र अद्यापही रस्ता जैसे थेच आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्पुरती मलमपट्टी करण्यापेक्षा योग्य पद्धतीने खड्डे बुजवावे अशी मागणी प्रवासी करतायत. नाहीतर अजून किती अपघात होतील आणि त्याला जबाबदार कोण असा प्रश्न समोर येतोय. आता तरी रस्त्यांची डागडुजी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येईल का हेच पाहावं लागणार आहे.
जुन्नर आपटाळे रोड सोमतवाडी हद्दीमध्ये तिथे पेट्रोल पंप आहे आणि इनामदार वस्ती याच्यामधल्या पॅसेजमध्ये हा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये सिंगल एक मध्ये म्हणून हा एनएरचा गाडी चालवणारा होता, बाईक चालवणारा, आणि दुसरे तिघेजण हे सेंटरिंगचे काम करणारे हे लेबर लोक होते. आणि हे लेबर लोक ज्यावेळेस सेंटरिंगचं काम करून घरी येत असताना यांचा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटचा सगळ्यात त्याच्यावरती महत्त्वाचं चुकीचं काम जे चाललेलं आहे ते हे PWDचं चाललेलं आहे. PWDला वारंवार आम्ही सांगूनसुद्धा कुठल्याही प्रकारचे तिथे स्पीड ब्रेकर टाकले जात नाही. आणि आत्ता ज्यावेळेस आम्हाला समजलं त्यावेळेस जुन्नर रेस्क्यू टीम ही जाऊन त्यांना फास्ट त्यांना उचलून आणि ॲम्ब्युलन्सला फोन करून सगळ्यांना बोलून तिथे प्रथम उपचार डॉक्टरकडे करून ससूनला पाठवण्यात हा साधारण 6:30च्या दरम्यानमध्ये हा ॲक्सिडेंट झाला.
आपला आवाजसाठी निवासी संपादक पवन गाडेकर, जुन्नर.